नवी मुंबईमधील A P M C बाजारात सध्या लिंबूचे भाव हे वाढले आहेत. आवक कमी असल्यानं भाव वाढ झाली असल्याचं व्यापाऱ्यांकडून सांगण्यात येत आहे. मागील महिन्यांमध्ये साठ रुपये किलोनं लिंबू हे विकले जायचे, आता मात्र एकशे वीस रुपये किलोनं हे विकले जात आहेत. ऐन उन्हाळ्यात भाववाढ झाल्यानं ग्राहकांनी देखील लिंबू खरेदी करण्याकडे पाठ फिरवली आहे. गेले काही दिवस लिंबूचे भाव हे मार्केटमध्ये वाढतच राहणार असल्याचं व्यापाऱ्यांनी यावेळी सांगितलं आहे.
दादा, काय सांगाल, सध्या लिंबांची किंमत किती आणि अं, पहिली किती होती, का किती फरक पडला लिंबांचा?
मागील पंधरा दिवसापूर्वी बाजार पन्नास ते साठ रुपये किलो होते. आता तेच बाजार कमीत कमी डबल बाजार झाले आहेत. आता शंभर ते एकशे दहा रुपये किलो झाले आहेत.
कशामुळे एवढी किंमत वाढली काय?
माल कमी झाल्यामुळे झाले.
सध्याची आवक किती आहे मार्केटमध्ये लिंबांची?
मार्केटची आवक कमीच आहे.
किती गाड्या आहेत? पहिले किती होत्या आणि आता किती आहेत?
पहिले चार पाच गाड्या यायच्या, आता कमीत कमी एक दोन गाड्या येतात फक्त.
आणि ग्राहकांची मागणी कशी आहे?
ग्राहकाची मागणी अजून थंडच आहे, कारण गरम कमी आहे ना.
हा रेट कधीपर्यंत असाच रेट राहील?
कमीत कमी मे महिन्यापर्यंत राहील असा अंदाज आहे.
ग्राहक वाढतील का आता जर रेट असंच वाढला?
ग्राहक तर अजून नाही आहे, पण वाढेल पंधरा दिवसानंतर.
नाव काय तुमचं?
लहू तुकाराम जाधव.